लाइक करो फ्रेंड्स, लाइक करो. हम इतनी मेहनत से आपको वीडियो बना के देते हैं देखने के लिए. जो जंगल सब्जी मिलता है वो कहाँ पर है, हम आदिवासी भाई कहाँ से जंगल की सब्जी लाते हैं मार्केट में, वो भी देखो और लाइक ठोको, सब्सक्राइब ठोको. <laughs>
काय ना का ठोकू. पोरी भातला बाई ये.
बड़ा मजा आता है यार घूमने के लिए जंगल में.
गाना पोरी भातला.
<laughs> हाँ तो अभी भात लावनी भी चालू होगा ना, तो ये गाना गा रहे हैं. कौन सा गाना है?
पोरी भातला बाई ये गो, ये गो, पाऊस आल्यावर घुंगरा घे गो.
Very dangerous. So lots of thrilling experience and lots of thrilling पहाड़ी इलाका. नीचे देखो पूरा खाई खाई है. जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूबच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा व्लॉग सुद्धा खतरनाक असणार आहे, तुम्ही कंटिन्यू करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, लाईक करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपल्यासोबत आहे आपल्या सिस्टर आणि गणेश म्हणजे आपला गुनू. तर आज आम्ही चाललो आहे ना डोंगरावरती भाजी काढण्यासाठी, जी रानभाजी आता फेमस आहे कोलीची रानभाजी, तर ती काढण्यासाठी आता आम्ही चाललोय. आणि आम्ही डोंगरापासून म्हणजे आमच्या गावापासून जवळजवळ दीड किलोमीटर पुढे आलोय आणि अजून आपल्याला अडीच ते तीन किलोमीटर पुढे चालायचं आहे. त्याच्यानंतर डोंगराची दरी लागेल, त्या दरीच्या टोकावरती आपले आपल्याला रानभाजी भेटेल, म्हणजे कोळीची. दरवर्षी त्या ठिकाणी येते, पण यावर्षी आपण गेलो नाही, फर्स्ट टाइम आपण चाललोय. तर चला मित्रांनो, <laughs> तर पाऊस येण्याच्या अगोदर आपण व्हिडिओ काढून घेऊ जातानाची, कारण आपण काहीच नाही आणलं. आपला कॅमेरा जरी वॉटरप्रूफ असला तरी सेफ सेफ ठेवायला पाहिजे, आपल्याला भरपूर अजून वॉटरफॉल फिरायचे आहेत. तर मित्रांनो इकडे भरपूर असा सुंदर माळ दिसतोय, वरती ढग आहेत, पाऊस कधी येईल कधी येऊ शकतो. आणि इकडे दगडांचा रस्ता आहे वसलावाडीला जाण्यासाठी. इकडे घरांचे जोते आहेत आणि पाठी हसतायत. पण मस्त मस्त रानभाजी खाऊ कोळीची. तर कोळीचीच नाही तर सोबत ज्या काही भाज्या भेटतील ना सगळ्या रानातल्या, त्या पण आपण कलेक्ट करणार आहोत, त्यांची पण आपण भाजी बनवू. आज स्पेशल व्हेजचा डे आहे आमचा. थांबा उगवलाय. वाव. तर इकडे गाईचं फुल भेटलंय ते.
मला नाही
तर याचा स्मेल सुद्धा सुंदर येतो, एकदम सुगंधित.
त्याला काहीच नसता.
आणि आत्ता म रानामध्ये ना भरपूर फुलं आपल्याला बघायला भेटतील आणि आहेत सुद्धा. तर ह्या फुलाला तुमच्या गावामध्ये तुमच्या भागामध्ये काय बोलतात ना, तर ते कमेंट करा, कारण आम्हाला पण माहिती पाहिजे ना तुमच्या इकडे काय बोलतात ते. हे बघा फुल बघा, सुंदर असं फुल आहे. तर चारूला देतोय घे गिफ्ट माझ्याकडून.
खूप थ्रिलिंग एक्सपिरियन्स सुद्धा असणार आहे, कारण तुम्ही टेकडी बघाल ना, ज्या ठिकाणी भाजी रुजते, भाजी उगवते, एकदम खतरनाक. त्या ठिकाणाहून पडला ना तर फेविक्विकनी पण जॉईन नाही होणार हाड. रिस्की आहे, पण आपण काळजीपूर्वक भाजी काढूया, कारण गेल्या वर्षी मी व्हिडिओ टाकलेली तुम्ही बघितली असाल किंवा नसाल, पण या वर्षीची नक्की बघा आणि जमलं तर ती पण बघा. खूप मजा येते भाजी खायला सुद्धा आणि काढायला सुद्धा. बघू दाखय, एक नंबर यार, ब्युटिफुल,
अब
भारी दिसतोय. चला जाऊया पुढे. रानातला माहिती पाहिजे पोर आले. वाव, थांब एकदा, एक चान्स.
हे क्या बात है, वाव, हे क्या बात है तुम्ही मस्त.
मस्त ना? मग आपण या कोलीच्या टेपावरती म्हणजे डोंगरावरतीच आहोत, तर दाखवतोय तुम्हाला भाजी. इकडे चारूचा काढते. चारू दाखव दाखव दाखव, दिसत तू? हा, ही बघा, अशा प्रकारची भाजी आहे. आणि पाठी पाऊस बघा, बाप रे. नेमक्या आम्ही पोचलो आणि पाऊस पण पोचला आहे आमचं स्वागत करायला. तर ही बघा, ही भाजी आहे कोलीची. काही ठिकाणी कुलू पण बोलतात याला. आणि जो डोंगर आहे ना, आपण आता ज्या ठिकाणी आलोय, तर अख्खा डोंगर त्याच भाजीचे, ह्या प्रकारची भाजी जेवढी दिसते ना, हे तो नाही घे, ठीक आहे. ही बघा, मी जेवढा हात लावतो ना सगळीकडे एकच भाजी आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये जेवढी रानभाजी येते ना, तर तुम्हाला वाटत असेल ती घाण पाण्यावर रुजलेली किंवा इतर ठिकाणी घाण ठिकाणी येत असेल, तर बिलकुल नाही मित्रांनो. रानभाजी नेहमी डोंगरामध्ये असते आणि जंगलामध्ये म्हणजे घनदाट जंगलामध्ये डोंगरामध्ये भाजी येते, त्याच्यामुळे ती तुम्ही बिनधास्त खा. खूप चांगली भाजी असते आणि फ्रेश भाजी असते, सीजनल असते. तुम्हाला वर्षामध्ये एकदाच खायला भेटेल. तर बघू शकता इथून खाली डोंगर आहे आणि डोंगराच्या एक अगदी टोकावरती कोळ कुळूची भाजी आहे, म्हणजे कोळीची बोलतो आम्ही. तुम्ही भाज्या खा, रानभाज्या नक्की आवर्जून खा. कदाचित तुम्हाला टेस्ट आवडणार नाही पहिल्यांदा खात असेल तर. पाऊस पण पडतोय ना, त्याच्यामुळे कॅमेरामध्ये पाणी येतोय थोडा. हे घे चारू,
बघ कसली खुडली आहे, बघ बघ.
हाय, लाइक करो फ्रेंड्स, लाइक करो. हम इतनी मेहनत से आपको वीडियो बना के देते हैं देखने के लिए. जो जंगल सब्जी मिलता है वो कहाँ पर है, हम आदिवासी भाई कहाँ से जंगल की सब्जी लाते हैं मार्केट में, वो भी देखो और लाइक ठोको, सब्सक्राइब ठोको. <laughs>
काय नका ठोकू. पोरी भातला बाई.
बड़ा मजा आता है यार घूमने के लिए जंगल में.
अय गाना पोरी भातला.
<laughs> हाँ तो अभी भात लावनी भी चालू होगा ना, तो ये गाना गा रहे हैं. कौन सा गाना है?
ये ग ये ग पाऊस आल्यावर घुंगरा घे ग.
एक नंबर रे, सिंगर व्हायला पाहिजे. Very dangerous.
त्या कोण?
तर डोंगराच्या वरती प्लेन भागावरती पण ही भाजी भेटत नाही, फक्त डोंगराची जी कडा आहे ना त्या ठिकाणीच फक्त ही भाजी आहे. बरोबर चारू?
हो बरोबर.
म्हणजे भाजी घे. होय, पाठी क्लीन झाला पूर्ण, वॉटरफॉल दिसतायत आणि इकडे शेती पण दिसत असेल या साईडला. चारूनी छत्री पण ठेवली बघा. गुनू हाय, कैसा चल रहा है? ठीक? हा ठीक चल रहा है. ती भाजी जी आहे ना ती खाल्ली की नाही कमेंट करा, खरं सांगा. खाल्ली असेल तर खाल्ली सांगा, नसेल तर नसेल, नका सांगू. आणि तुम्ही असा कधी भाजीसाठी थ्रिलिंग एक्सपिरियन्सचा अनुभव घेतलाय का ते पण कमेंट करा. वाव, जेवढं दिसतंय तेवढं सोपं नाही, खूप खोल दरी आहे इकडे. चला तर भाजी काढूया. आपल्याला दोन पिशव्या पूर्ण फुल भरायच्या आहेत आणि घरी न्यायच्या आहेत. इकडे आपली शेती आहे, ते बघा ती आपली शेती आहे तिकडे, ही दुसऱ्यांची आहे पण मात्र ते शेत दिसतंय ना पाण्याने भरलेलं, ते आपलं आहे. भेटते ना भाजी भरपूर. हे काय घेतलं? कवळी कवळी काढ मग. ही बघ, अशी काढायची, ही बघ ह्याच्यातली काढायची, ही बघ अशी कवळी कवळी काढा. तर आपला गुनू बघूया काय काढलंय. गुनू बघ किती पिशवी भरली. हे बघा भरपूर गुनूनी भरपूर काढले भाजी. आणि चारू, चारू बघू किती. हे अशी का उभी का भरली? हे कवळी काढ हो.
बरं.
हे बघ ह्याच्यातली काढ, ही बघ ही अशी आहे ना, एक नंबर.
बरी.
फॅमिली तर इकडे खोल दरी आहे आणि हा ओढा दिसतोय ना, इकडे आपण रात्री ना चिंबोरी पकडायला येतो या ओढ्याला. आणि हे जे कातळ दिसतंय ना, त्यांनी रात्रीचा भयानक असा अनुभव घेतलाय आम्ही. खूप डेंजर सिच्युएशन होते ह्या कापऱ्यानी चढताना वरती. हे कातळ दिसतंय ना, यांनी चढावं लागतं वरती. तर खतरनाक व्ह्यू, हवा सुटले, पाऊस पडून गेला आता. आमचे फ्रेंड्स लोक कामगार आपले भाजी काढायला आळस करतात, पोरं जास्त आळशी आहे. तिकडे क्लिअर झालं, तिकडे धुकं आता आलंय. आणि वॉटर हे जे वॉटरफॉल आहेत ना, जे कापरे आहेत ते पण क्लिअर दिसायला लागले. इकडे इकडची शेती पण क्लिअर दिसायला लागली. हे बघा. So lots of thrilling experience and lots of thrilling पहाडी इलाका. ओ नीचे देखो, पूरा खाई खाई है. खतरनाक व्ह्यू, भरपूर खोल दरी आहे मित्रांनो खाली.
मला आला त्रास.
चला तर आपण आलो त्या वाटेने जाऊ, अजून बघूया दुसरी काय भाजी भेटते का.
चला पटकन करा. अरे तिकडं तर लई पोरी मरल.
चारूला इंस्टावर ऑनलाईन जायची घाई झाली म्हणून जाते लवकर घरी. ना चारू?
वय.
पोचलो रे पोचलो, फायनली पोचलोय गावात. हे बघा आपला गंगावणे गाव, ब्युटिफुल विलेज, एकदम भारी दिसतोय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, येईल लवकरच. तर ही व्हिडिओ लाईक केली ना, केली असेल तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब पण केलं असेल. चला thank you all of friend, thank you, support राहू द्या.